मराठा बांधव आहे त्यांची गर्दी आता इथे वाढायला लागलेली आहे. 20 दिवस पुरेल एवढा त्यांनी याच्यामध्ये साठा करून ठेवलेला आहे. आपण बघू शकतो सूर्य मावळतीला चाललेला आहे आणि उद्याच्या आंदोलनासाठी येणाऱ्या जे मराठा बांधव आहे त्यांची गर्दी आता इथे वाढायला लागलेली आहे. आता आपण बघू शकतो इथे पूर्ण गाड्या लागलेल्या आहेत, पोलिसांचे ताफे चालू आहेत, पोलिसांचे पण इथे कुमक आलेली आहे. आणि नांदेड तालुक्यातल्या नायगाव वजीरगाव इथले हे काही मराठा आहेत आंदोलक, ते इथे आलेले आहेत. यावेळेस त्यांनी जे ट्रॅक्टर आणलेलं आहे त्या ट्रॅक्टरमध्ये त्यांनी पूर्ण अन्न, वस्त्र आणि निवारा याची पूर्ण व्यवस्था केलेली आहे. 20 दिवस पुरेल एवढा त्यांनी याच्यामध्ये साठा करून ठेवलेला आहे. आपण बघू शकतो एका ट्रॉलीवर त्यांनी हे पूर्ण पत्र्याचं शेड केलेलं आहे, वरती सोलरचं एक पॅनल टाकलेलं आहे. त्यानंतर गाडीमध्ये पाणी आहे, पाण्याचे बॅरल आहेत, त्या मोठे कॅन आहेत. त्यानंतर गाडीला पार्टिशन करून त्याच्यामध्ये झोपण्याची व्यवस्था केलेली आहे. खाली गाद्या आहेत, स्वयंपाकासाठी पूर्ण भांडे आहेत आणि पूर्ण त्यांनी रेशन वगैरे 20 दिवस पुरेल असं घेतलेलं आहे. यावेळेस आंदोलनाच्या वेळेस ज्या घोषणा ते करणार आहेत की आम्हाला आरक्षण देण्यात यावं यासाठी त्यांनी भोंगे सुद्धा लावलेले आहेत, ज्याची की तुम्हाला विद्युत अडथळा येऊ नये यासाठी त्यांनी वरती सोलर पॅनल देखील बसवले आहे. आपल्यासोबत आता मराठा बांधव इथे आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया कशी व्यवस्था केली.
सर, एकंदरीत आम्ही 15 दिवसापासून या गोष्टीचं नियोजन लावत होतो. आमचा हे ऊसाची डम्पिंग आणि आमचा व्यवसाय हा ऊसाचा आणि गावातला एक खेडेगावातला एक आमचा एका एकरातला शेतीचा धंदा आहे. आम्ही आता हे आरक्षण आम्हाला गरज आहे. आता कसं आहे, ज्या वेळेस पाटील होते त्यावेळेस धुऱ्यासाठी एकर गेलेले आहेत, पण आता तशी परिस्थिती निर्माण नाही. आता 1 एकरपासून एका गुंठ्यावर आता आमचे लेकरं आहेत. आता खरंच आरक्षणाची कुठेतरी गरज भासते. त्यासाठी आम्ही जरांगे पाटलाच्या खूप मागच्या आंदोलनात आम्ही सहभागी होतो. आज माझ्यावर स्वतः 6 केसेस आहेत सर. महिन्यातून 6 पेशा मी करतो. आणि हे जाळपोळीचा ज्यावेळेस काहीच नव्हतं, त्यामुळे ज्यावेळेस शिंदे सरकारचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस सर माझ्यावर रस्ता रोकोचे आंदोलन केसेस केले आहेत. पण आम्ही ज्यावेळेस आता गावातून निघतो पूर्ण गाव प्रतिसाद देत आज गावातून आमच्या 250 माणसं इथे आलेले आहेत.
हा निर्वाणीचा इशारा दिलेला आहे जरांगेंनी, तर काय वाटतं तुम्हाला यावेळेस काय होईल? आता उद्या तर सकाळी निघायची तयारी झालेली आहे, काय वाटतं तुम्हाला काय होईल?
सर, आता यावेळेस आता आम्ही तिथं 15 दिवस जरी राहा म्हणले तर आम्ही 15 दिवस राहू शकतो, आम्ही 20 दिवस राहू शकतो. आमच्याकडे राशन आहे, पूर्ण आहे. आम्हाला तिथं ज्यावेळेस जरांगे पाटील मंत्री आपल्याला आता माघार जायचं त्यावेळेस आता आम्ही माघार घेणार आहोत.
दादा काय सांगणार तुम्ही, कशी तयारी केली तुम्ही? कशी तयारी केली तुम्ही?
काय नाही, आम्ही सर्व राशन ते दादाचा सांगावा आला आम्हाला. दादांनी आता सांगितलं की आपणाला मुंबईला कूच करायचं आणि तिथं जाऊन आपणाला आरक्षण घेऊनच यायचं, मग तुम्ही माझ्यासोबत चला. हा हा मग जेवढे आपण जास्त संख्येने जाऊ तिथला आपण खरंच विजय निश्चित मिळवून घेऊ. यासाठी दादांनी जे खरंच आमच्या लेकराबाळासाठी जे प्रयत्न करत आहेत तर आज नाही तर कधीच नाही. या हेतून आम्ही सर्व आता आमच्या कुटुंबामधले आता की आम्ही 2 व्यक्ती घरातून आज इकडे निघालो.
तर आज वजीरगावमध्ये तर कमीत कमी आमच्या 200 बांधव आज मुंबईकडे रवाना झालेले आहेत.
म्हणजे तुमच्या आधीच निघाले ते?
हो, नाही नाही, आम्ही हा जे ऊसाचा जे गाडा आहे आम्ही याचं नियोजन लावून 25 तारखेला संध्याकाळी 12 वाजता निघालो, तर इथं या ठिकाणी आम्ही आज 26 तारखेला 5 वाजता इथं पोहोचलो.
म्हणजे ऐन ऊस तोडीचा हंगाम असताना, हातावर कामं असताना तुम्ही ते सगळं सोडून Manoj Jarange पाटलांना एक पाठिंबा देण्यासाठी हे सगळं पूर्ण तयारीनिशी आलेली आहे.
बस. हो. हो. हो.
किती दिवसाची तयारी आहे तुमची?
आता ही आमची कमीत कमी 20 दिवसाचं राशन भरलेलं आहे आणि त्याच्या पुढे जरी दादांनी सांगितलं तुम्ही या अजून आपणाला ज्या दिवस थांबावं लागणार आहे तरी सुद्धा आम्ही पुढचं नियोजन लावून इथं थांबून जाऊ.
आपण बघू शकतो मराठा आंदोलक मराठा आरक्षण घेण्याच्या मागणीसाठी अगदी म्हणजे ठाम झालेले आहेत आणि Manoj Jarange पाटलांच्या सोबत 20 दिवस जरी थांबावं लागलं तरी कुठल्याही खाण्यापिण्याची तसदी येऊ नये, कुठलाही त्रास होऊ नये अशी पूर्ण सोय करून या गाडीमधून हे सगळे मराठा बांधव उद्या सकाळी Manoj Jarange पाटलांच्या सोबत निघणार आहे. आपण बघू शकतो मराठा आंदोलकांचा हा जो उत्साह आहे, ही जी तयारी आहे, ही एक प्रकारे Manoj जरांगेंना बळ देणारीच आहे. अनंत साळी, lokmat.com, Jalna.